नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी, पालक न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी आज आपण पालक चटपटा किंवा पालकाची पातळ भाजी किंवा तुम्ही याला डाळ पालक सुद्धा म्हणू शकता. बऱ्याचदा काय होतं, लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं सुद्धा असतील, पालक खायला मागत नाही किंवा डाळी खात नाही. मग अशा वेळेस मिक्स डाळी आणि पालक घालून ही छान भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि गॅरंटीने सांगते सगळेच अगदी आवडीने खातील, इतकी मस्त टेस्टी भाजी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेजरिंग कपमधला किंवा वाटीच्या प्रमाणाने अर्धा कप किंवा अर्धी वाटी आपण मिक्स डाळी घेणार आहोत. त्यामध्ये 2 चमचे आपण इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा आपण इथे मसूर डाळ घेतलेली आहे, 1 चमचा आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. तर या पाचही डाळी अर्धा कप प्रमाणात आपण मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. डाळी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता किंवा एखाद दोन डाळीचं जरी केलं तरी सुद्धा चालू शकतं. मिक्स डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, मुलं खात नसतील तर अशी ही डाळ तुम्ही त्यांना नक्की करून द्या. डाळी आपल्याला एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. अशा स्वच्छ डाळी धुवून घेतल्यानंतर इथे आपण एक मोठ्या आकाराचा किंवा 2 लहान आकाराचे आपण इथे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला इथे अगदी रफली चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्यांचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. लहान मुलांसाठी बनवताय तर मिरच्यांचं प्रमाण थोडंसं कमी करा. अर्धा कप आपण इथे मिक्स डाळी घेतलेल्या होत्या, त्याच कपने बरोबर 3 कप आपल्याला इथे बारीक चिरलेला पालक घ्यायचा आहे. पालक घेताना त्याबरोबर थोडंसं देठं सुद्धा घ्यायचं आहे, कारण पालकामध्ये हरितद्रव्य असतात आणि त्याच्या देठांमध्ये खूप जास्त स्वाद असतो आणि पोषक तत्व असतात, म्हणून पालकाबरोबर थोडीशी देठं घेऊन अशी आपण छान चिरून घेतलेली आहे. डाळ पालक शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला साधारणतः 1-1.5 ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित यामध्ये बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी खूप जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पाणी घातल्यामुळे डाळ पालक पटकन शिजत नाही. तुम्हाला आवडत असेल तर एक मूठभर शेंगदाणे स्वच्छ धुवून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 4 शिट्या आपण कुकरला काढून घेणार आहोत. तुमच्या कुकरला शिट्या होण्यासाठी किंवा डाळ पालक शिजण्यासाठी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार शिट्या घेऊ शकता. तर इथे साधारणतः 4 शिट्या झालेल्या आहेत. जरी शिट्या झाल्या तरी कुकर चांगला कोमट झाल्यानंतर शिटी वर करून झाकण काढून बघायचं आहे, नाहीतर आतला पदार्थ तो कच्चा राहू शकतो. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट अशी मस्तपैकी आपली डाळ पालक छान शिजलेली आहे. तुम्ही जरी शेंगदाणे घालत असाल कच्चेच घाला, म्हणजे यामध्ये छान ते उकडून तयार होतील. 4 ते 5 शिट्यांमध्ये अशी डाळ पालक मस्त शिजून तयार होते. छान शिजलेला डाळ पालक थोडंसं आपण याला घोटून किंवा असं हेरवीने करू शकता किंवा पळीने असं फिरवून फिरून थोडंसं घोटून घ्यायचं आहे. अगदीच बारीक घोटून न घेता थोडंसं मोठं मोठं ठेवायचं आहे, म्हणजे खाताना अगदी छान लागतं. शिजलेला डाळ पालक वेगळ्या एका टोपामध्ये काढून घेणार आहोत, कारण याच कुकरमध्ये आपण फोडणीसुद्धा देणार आहोत. आता कुकरला भाजी लागली आहे म्हणून यामध्ये एक ग्लासभर आपण पाणी घालून सगळं कुकरला लागलेली भाजी यामध्येच काढून घेतलेली आहे. तुम्हाला जितकं पातळ घट्ट रसा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे.
पुन्हा हाच कुकर स्वच्छ धुवून घेतला आणि पुन्हा छान गरम करून घेतलेला आहे. कुकर छान गरम झाला की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर ती थोडीशी कच्ची किंवा थोडीशी करपट लागते. मोहरी छान फुललेली आहे. इथे आपण एक 10-12 लसणाच्या खलबत्त्यावर जाडसर ठेचलेल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक सुकी लाल मिरची घेतलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिटं मस्त परतून घेणार आहोत. फोडणी कोणतीही असो, अगदी मंद आचेवर छान परतून घेतली की याचा स्वाद सगळा या तेलामध्ये उतरतो आणि तुमच्या पदार्थाला चव अगदी छान येते. म्हणून लसूण असा थोडासा क्रिस्पी, कडक, कुरकुरीत होईपर्यंत आपण छान 5 मिनिटं परतून घेतलेला आहे. अजिबात तुम्हाला करपलेला दिसत नसेल, लसणामधला सगळा फ्लेवर तेलामध्ये उतरलेला आहे. असं छान झालं की यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घातलेला आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. एक पाव चमचा आपण यामध्ये तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली. नुसतीच वरून सजवण्यापेक्षा फोडणीमध्ये जर थोडीशी कोथिंबीर घातली की पदार्थाची चव आणखीन वाढते. सगळी फोडणी पुन्हा आपण मध्यम आचेवर एक 2 मिनिटं छान खरपूस छान सुगंध येईपर्यंत परतून घेतलेली आहे. अशी छान परतून घेतली की शिजवलेला आणि घोटून घेतलेला डाळ पालक आपण यामध्ये घालणार आहोत. याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. पालकाला स्वतःची चव तशी नसते, म्हणून याला चव आणण्यासाठी इथे आपण साधारणतः एक 5-6 चमचे चिंचेचा कोळ घातलेला आहे. म्हणजे अर्धी मूठ चिंच रात्रभर पाण्यामध्ये भिजून चांगली त्याला चोळून चोळून त्यातलं पाणी काढून घेतलंय आणि त्याचबरोबर एक छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. पालकाच्या भाजीला चव छान येण्यासाठी चिंच गूळ घातल्यामुळे काय होतं माहितीये का, पालकाचा जो तुरट चव असते ना ती अजिबात या भाजीला येत नाही आणि सुगंध छान पसरतो आणि अगदीच खावंसं वाटतं. मोठ्या आचेवर 5 मिनिटं भाजीला छान आपण उकळून घेणार आहोत आणि भाजीच्या वर असा हा पिवळट थोडासा फेस आल्यासारखं तुम्हाला दिसत असेल, डाळीमुळे असा हा फेस येतो. बऱ्याच जणांना तुरीची डाळ खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, तर या फेसामुळेच आपल्याला ॲसिडिटी होते. तर हा फेस जेव्हाही तुम्ही डाळींचे पदार्थ शिजवताना थोडासा हा वर फेस येतो तो जमेल तितका काढून टाकायचा आहे. तर तितका होता तितका मी सगळा काढून टाकलेला आहे आणि याला साधारणतः एक आणखीन एक 4 ते 5 मिनिटं मस्त मोठ्या आचेवर आपण छान शिजवून घेणार आहोत. थोडीशी शिजली की थोडीशी घट्ट होते आणि थोडीशी कोमट झाली की आणखीन याला थोडासा दाटसरपणा येतो. ही भाजी शक्यतो खूप जास्त पातळ करू नका, तितकीशी चवीला छान लागणार नाही, थोडीशी घट्ट किंवा थोडीशी सरसरीत ठेवायची आहे. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. थोडीशी कोमट झाल्यावर याला रंग अगदी मस्त आलेला आहे. ही खूप जास्त पौष्टिक मिक्स डाळीपासून आणि पालकापासून चटपटीत डाळ पालक किंवा डाळ चटपटा तुम्ही नक्की करून पहा आणि गॅरंटीने सांगते अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर एक नंबर लागतं, तर एकदा नक्की करून पहा.
रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.